मागितलं दे नाही, पेड मागितलं दे नाही, दे जाय काय नेमकं तुम्हाला मग?
आधी बघा आता आणायचे पेड.
मग जावा घेऊन या. कुठं
अजून मेहुणा इथं नाही, मी पेड कुठं आणू?
तुम्ही आजी कशाला झाला
आवाज आजी झाली पण पेड तर घेऊन येते गे.
तिथं कशा पाय तुमच्या घरी आलोय द्या का आम्हाला इथं?
नाही नाही, आमच्या घरी आल्यावर पेड नसत्या तर मी तर घेऊन येते पेड.
हा असं करा, लग्ना टायमालाच घेऊन येते.
हा नाही नाही नाही, पेड तर घेऊन येते एक ते डिसेंबर.
काय नाही नाही काय खरं नाही यांचं, नुसतं तर तुला बोलणार भामट भामट बोल नाही नाही भामट बोल नाही.
माम मामा पैसे पाठवून देते. नाही नाही, बामटन आपण खरं बोलत असतो.
नमस्कार मित्रांनो, तर आलोय बघा त्या दिवशी सासूबाईंनी लय भांडणं केली होती म्हणून आलोय मित्राला घेऊन, पण मित्र ते व्हिडिओ मध्ये यायला लाजतोय आणि या बसल्या ते सासूबाई इथं आहेत बघा. या बघा सासरे बुवाच तर काय आता पांढऱ्या मिशा झाल्या पण नुसतं ताव द्यायचं चालू आहे. हो काय बोलत जाऊ ना तुम्हाला, काय सारखं नवऱ्याला बोलल्यावर किरा फिरायला लागतंय का?
नाही झाली जा तेव्हा झाली.
हा
आता काय आलाय म्हणल्यावर आता तुम्हाला कशाला काय बोलते, असं नीट नीट राहिल्यावर कशाला माणूस काय बोलतोय हो.
मग त्या दिवशी नीट नीटकन वाकडं काय होतं?
आता नाही पण तुम्ही बोलत बोलत कसं
मी सासरे बोला म्हणत होतो काय गार घ्यायची आहे का, काय गार आणलंय का?
म्हणता म्हणताना माझं बी नाही
त्यांना विचारा प्रत्येक वेळेस दो सव्वा दोन लिटरची लिटरची पंचेचाळीस रुपयाची साडेसातशे मिलीची थम्सअपची बाटली पोरांकरता आणत होता का नव्हतं?
आणत होतो, पण तुमचं झालं, तुमचं झालं इकडे एकीकडे गेलं, माझं एकीकडे गेलं.
हा मग त्यांना मी काय म्हणलो होतो? हा तुम्ही काय आता म्हणलो असतो गडी असता म्हणजे तुम्हाला बोललो असतो.
हा तुमचं गेलं एकीकडे, माझं गेलं एकीकडे.
हा एवढं तुम्ही भांडत नव्हता त्या दिवशी.
नाही माझं आधी तरी म्हणते ती नाही तसं या विचाराने विचारानं लय सटकते या डोकं माझं.
खरं बरं का, लय ताव काढायचा होता पण ह्यांच्या तोंडाकडे बघून यांना बोलू वाटत नाही. पण त्यांनी त्या दिवशी चुकीचं केलं, घरात भांडण नसताना तंटा नसताना त्यांनी फायरिंग बिना कामाची माझ्यावर काढली, ती बी किरकोळ कारणावरनं. कारण काय होतं, सासरे बुवाला फक्त तुम्हाला गार घ्यायचं आहे का गार आणलं का नाही? हो हे एवढ्यावरनं ह्यांनी चालू केलं होतं म्हणून शिना बोलला म्हणजे
होय की, पण कसलं कारण कसलं काय म्हणून सर बोलली मी. हे का आता झालं झालं काय तुम्ही.
झालेलं झालं नाही, तुमच्या चुकीला तुम्हाला शिक्षा काय द्यायची ती तुम्ही सांगा.
हा मी बरे शिक्षा घेईन आणि काय शिक्षा द्यायची म्हणजे मी बरे शिक्षा ही करीन, काय देणार आहे शिक्षा?
मी ह्या बघा इथं काय घालीन घालीन डोक्यात असलं.
होय शिक्षा असं लय झालं काय का बोलूच वाटना करू वाटना.
हम्म
सोनूला राहिल्या
यांना शिक्षा आपली साधी सिंपल मित्रांनी देतो बरं का. पण आज आहे गुरुवार, काय आता साधारण पाच वाजत आले असतील. आज काय आम्हाला मांसाहारी काय खायचं नाही, आम्ही गुरुवार पाळलेला आहे आणि एकादश आहे, त्यामुळं आज ह्यांची शिक्षा माफ झाली, ह्यांचं पैसे वाचलं.
आज एकादस आहे म्हणता ना तसं मग. <laughs>
नाहीतर ह्यांना काय तर मग अंडे आणा, मटण आणा, मस्तपैकी जेवण बनवा म्हणलं असतं, जेवण गेलो असतो.
आवा माणसा परस काय अंडी मटण अप्रूप नाही माणसाला मस्त मी मरून पडते, पण आज आहे एकादस, आज काय करू शकत नाही. पण तुम्हाला सांगितलं होतं येता तरी आपण आज एकादस आहे.
मी एकादशीच आपण काय करत
नाही, ह्यांना मी येणार आहे म्हणून फोन नाही किंवा काय नाही, सूचना दिलं नाही किंवा काय नाही.
तुमच्या दोस्तांनी केलताय.
हा दोस्ताने केला होता, दोस्ताचा हा एकतीस डिसेंबरला, त्यानं बी एकतीस तारखेला जागरण धरलंय. ती सुपारी दे करता आल तू.
पण आता एकतीस एकतीस डिसेंबरला धरले माणसानं कुणीकडे आता पळायचं?
काय तुमचं चार पैसे तुम्ही धाब्यात जाऊन घालवणार किंवा घरात आणून खाणार, पार्टी साजरी करणार, त्यापेक्षा या ना ते जागरणात आपलं मस्त बाकी.
हा नाही बाय, हो का घरी कोण नाही.
नाही आपल्या घरी या, आपल्या घरी करू. हे कसं आहे, अं, जा आता पाहुणचार तर तिथं होणारच आहे, बोलवलंय म्हणल्यावर पाहुण्याच्या, तरी पण आपल्या घरी संध्याकाळी बेत करायचे आपल्या आपण करू.
होय करू, पण कसं असतंय माहिती, ते सोन्याला सांगितलं बी ऐकत नाही. हे तर एक तर दोन्हीकडे दोन पोरं तिकडं गुंतले ती, एक तर मला काळजी त्या पोरीचे,
ती तुमचा आणि त्याचा विषय, मला ती सांगून उपयोग नाही,
आणि ते सुनेल बी तसंच बोलते ते माणसानं.
ते मला सांगून उपयोग नाही. तुम्ही त्या दिवशी चुकी कशापायी केली तेवढं सांगा.
अहो आता तुम्ही तसं म्हणला म्हणून मी बोलले, आधी तरी मामाला मी बोलली होती.
काय नाही मग आता जाऊन पटकन गार घेऊन ये जाऊ.
नाही बाय आता काय आता पोरं बी नाही, ते मी काय दुकानला जात नाही.
का दुकान बंद पडली काय?
आपण जातो ना आज आज मेवना असतं तर आणलं असतं, मी कवा दुकानला जात नाही.
का पैसे संपलं नाही का?
हा हा कवा तुम्हाला दिसते का मी कवा हे कवाच चाप नवाज काळजी पिट्या नाही मी जात नाही.
कधी जाता? चहा पावडर संपल्यावर जाता का साखर संपल्यावर जाता?
बोला ह्याच्या पुढं काय बोला, तुम्हाला कुठं काय आणून देऊ?
नुसतं खोटं बोलाय चालू आहे, खोटं बोलाय चालू आहे, पण कशा पाय चालू आहे हे माहित आहे का?
हे काळ्याची पिटीला नसते दुकानाला, तुम्ही काय म्हणता आणा जा ठमसा पण आणा, सा सांगाय तुमच्या सासऱ्याला आणा, मामा काय नका म्हणते ते हाक मारावं लावावं आणायला, पेज तर प्यावं, मी काय नका म्हणते काय तुम्हाला?
ती माझा प्रश्न नाही, ती तुमचा प्रश्न आहे. जावाय घरी आल्यावर काय करावं ते.
आता काहीच नाही बाबा, हा ही भाजी भाकरी खावा, वांग्याची भाजी करती, चपात्या करती,
होय की प्रत्येक टायमाला येईल तेव्हा आपल्या हायती ते झाडाई तोडाई मोठीला दोडक बनवायचं आणि करायचे रोट्या आणि खावा.
पण ते दोडका आहे तर पण किती चविष्ट आहे तर तुमच्या मटणाला आणि हाडकाला माग सारते ते या, माहित आहे का?
हा होय, आता ह्यांना असं करावं लागलं, ह्यांच्याकडे पैसे नाही तर म्हणून हिने असला बेत केलाय बा, असंच म्हणावं लागणार आहे.
मग काय करा तुम्ही रोज आला, रोज कुठलं आणले बोकडन मासन कुठलं आलं होतं?
हा कधी आलोय, कधी आलोय?
अहो का आल्यावर असतंय, नसल्यावर काय करावं?
हा नसल्यावर काय करावं म्हणजे हाल्यात हो ना का रेडात हो,
जावायसाठी काय हाल्या धुवावं का आता मग? होय की, पण आता नसल्यावर समजून घ्यायचं असतं महेश.
अजिबात समजायचं नाही. एक तर गार तर आणा, नसेल तर हजार रुपये तर द्या.
बर बाय, तुम्ही ज्या एकतीस डिसेंबरला आपण काय तर आणते माझी मी का
अजिबात नाही, तुमच्याकडे यायला मला परवडत नाही.
आम्हाला यायला परवडत ना, आता काय करायचं?
माझ्याकडे कुठे या म्हणतोय मी, माझ्याकडे कुठे या म्हणतोय?
हा मग काय आता आणि आम्हाला तर काय पैशांजोर केलाय का?
मला लय पैशांनी जोर केला या माझ्या घरी या म्हणाय. हा तुम्हाला ज्याने सुपारी दिली ते घरी तुम्ही जाणार, माझ्याकडे काय
अहो ह्या काय ते बी मामालाच पाठवणार आहे, मी तर काय येत नाही.
ते मला घेणं देणं नाही.
मामालाच पाठवणार का घरी नाही ते कुणी. आता ते मस्त आग्रह करायला लागले ते, पण मला काय येणं होत नाही, कारण का दोन पोरं दुईकडं गुंतले ते. एक तरी मला टेन्शन माझ्या सोनाचं डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे मला काळजी आहे, म्हणून मी कुठंच घर सोडत नाही.
हे शिजर झाले ना,
शिजर झाले हो, पहिल्यांदा झालं नॉर्मल, परत दुसऱ्यांदा, त्यामुळं मला लई काळजी वाटते हो. भीतनं आता हालायचं बघायचं तर दवाखान्यात आहे ना तो माझा एक
तरी हिनं तुम्हाला सांगितलं होतं तिच्या भावाला दुसराही मुलगा झाला, पण कसं झालं होतं, अं, भाव म्हणला होता शिजर करायचं असलं तर माणूस आद होतोय, त्यामुळं शिजर करू नका, प्रयत्न करून बघा नॉर्मल डिलिव्हरी होती का. पण ज्यावेळेस बाळाचं ठोकं कमी झालं त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट निर्णय घेतला, शिजर केलं. अति आनंदाची म्हणजे गोष्ट आहे की त्यांनी दोन्हीही वाचवली आणि ताप कोणाला होऊ दिला नाही. पण ती ह्यांना जरा लेट सांगितलं, ह्यांना वळा अगोदर सांगितलं नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि दोन तीन दिवसानं सांगितलं की शिजर केलंय म्हणून.
हा नॉर्मल झाली म्हणल्यावर मला काय वाटलं नसतं.
कर ना ते, ती खोटी बोलली पण चांगल्या करताच बोलली. आणि झालं आता ह्याच्यावर आपलं बास दोन झालं ना, बाद झालं.
झाला तर ऑपरेशनात मग त्यात केलं का नाही कुणा ठेव मला माहिती नाही. ते शिजर मध्ये केलं असतं तरी बरं झालं, तर केलं असतं रमलेच भारी झालं असतं वाटतंय.
परत करा.
आता काय ना काय केले आणि काय नाही मला तरी काय माहिती, तरी काय काळजी नव्हती.
तशी आता आनंदाचीच गोष्ट आहे, मुलगा झालाय, तुम्हाला बी नातू झालाय, दुसरा बी नातू झाला, पहिला बी नातूच आहे.
झाला की व इकडे एक देवानं चांगलं केलं, पण सोनाचं माझ्या शेजार झालं पहिल्यांदा नॉर्मल झाले ना ते
मग ते धोका आहे की, पण बघा ना तुमची सून वाचली, बाळ वाचलं, ह्याला नटा ना तुम्ही. हा का ती तुम्हाला नाही नॉर्मल डिलिव्हरीच पाहिली होती, मग त्यात काय झालं असतं म्हणजे बाळाला किंवा सुनाला परत काय करायचं.
काय कर ना काय होत नसतं काय म्हणा खरं, पण झालं का चांगलं झालं.
तर मित्रांनो बघा ह्यांचं कसं का असणार, देवानं आपलं नशीब चांगलं आहे म्हणायचं, दोन्ही पण बाळ आहे सुखरूप आहे ती.
हम्म आपण कोणाचं वाईट केलंय? देव भगवंत आपण सगळ्या सारखं देवाच्या धावा घेत होतो कुठं तर असतं. माणूस म्हणतो देव नाही, देव कसा नाही, देव हाय.
देव हाय हो. त्या दिवशी ज्या वेळेस तिला भावाचा फोन आला की दवाखान्यात न्यायला लागलीत, पोटात दुखायला लागले ना, त्यावेळेस तिनं सांगितलं होतं की शिजर करायचं म्हणते ती, मी असं असं नको म्हणतोय.
हा
तर ही स्वामी आमच्यात तर तुम्हाला मित्रांनो माहीत आहे स्वामीचा फोटो वगैरे काही नाही, पण हिनं काय नाही स्वामीचा धावा चालू कराय केला, ते स्वामी या धाव्यात लगेच फोन त्याचा आला की बाबा झाली नॉर्मल डिलिव्हरी, पण त्याला माहीत नव्हतं शिजर झालंय ते. कसं का असं कुठं का असं देवाचीच कृपा, रिकामी झाली, चांगलं झालं, आनंदाची गोष्ट आहे.
पण झालं चांगलं झालं आपलं, रिकामी झालं आपलं.
तुम्हाला नातू आला म्हणून किलोभर पेढं फिडं आणा की जाऊ.
आणि ती पेड पेड काय तवा
यांना गार मागितलं दे नाही, पेढं मागितलं दे नाही, दे जाय काय नेमकं तुम्हाला मग.
आधी बघा आता आणायचं पेड, अजून मेहुणा इथं नाही, मी पेड कुठं
मग जावा घेऊन या. कुठं तुम्ही आजी कशाला झालाय
आवाज आजी झाली पण पेड तर घेऊन येते गे.
इथं कशा पाय तुमच्या घरी आलोय द्या ना आम्हाला इथं.
नाही नाही आमच्या घरी आल्यावर पेड नसत्या तर मी तर घेऊन येते पेड.
हा असं करा, लग्ना टायमालाच घेऊन येते.
हा नाही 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 पेड तर घेऊन येते एक ते दिवशी.
काय नाही नाही काय खरं नाही यांचं, नुसतं तर तुला बोलणार भामट भामट बोल नाही नाही भामट बोल नाही काय बघा चोराच्या उलट्या बाबा म्हणल्या पैसे मी द्यायचं तेव्हा ही पेढा आणून द्यायचा काय.
मा मामा पैसे पाठवून देते. नाही नाही बामटन आपण खरं बोलत असतो. ए त्या पैसे आणते पेड. मग तुम्हाला मामा म्हणायला सोपं आहे का?